पालघर तालुक्यातील नावजे गावासाठी एक आनंदाची बातमी. M M R D A योजनेअंतर्गत सुमारे ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून आज या कामांची प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. शिवसेनेचे उपनेते जगदीश धोडी यांच्या हस्ते आज या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. गावासाठी चार नवीन रस्त्यांचे काम होणार असून हे रस्ते माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठबळामुळे मंजूर झाले. गावातील अंतर्गत चार रस्त्यांसाठी हा निधी मंजूर झाला असून काम करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाने दिले. गावातील होतकरू सामाजिक कार्यकर्ता संदीप पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे ही कामे शक्य झाली असून ठेकेदारीचे काम गावातीलच पार्थ सोगले या ठेकेदाराकडे देण्यात आले. यामुळे स्थानिकांना रोजगाराची संधी देखील मिळणार आहे. चांगल्या दर्जाच्या कामाची अपेक्षा निर्माण होतीये. शिवसेना उपनेते धोडी यांनी ठेकेदारांना पैसा कमवण्यापेक्षा नाव कमवा असा सल्ला देत दर्जेदार काम करण्याचं आवाहन केलं. या रस्त्यांमुळे नावजे गावातील नागरिकांना दळणवळणाच्या अडचणींवर कायमचा तोडगा मिळणार असून ही कामे गावाच्या विकासात मैलाचा दगड ठरणार आहे. नावजे गावासाठी ही केवळ सुरुवात आहे. स्थानिकांचा सहभाग आणि नेतृत्वाची दूरदृष्टी असेल तर कोणताही विकास अशक्य नाही. यावेळी शिवसेना उपनेते जगदीश धोडी, गावातील सरपंच दामोदर लाबड, उपसरपंच प्रफुल्ल पाटील, माजी पंचायत समिती सदस्य तुषार पाटील, अशोक पाटील, उल्हास सोगले, रमाकांत सोगले, गावातील महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.